आमदार विजयसिंह पंडित साहेब, आपल्या मतदारसंघातला मी एक शेतकरी बोलतोय, काळेगाव डुब्बाथडी ग्रामपंचायतचा. आमच्या गट नंबर एकवीस ह्या इथं अक्षरशः म्हणजे दोन एकर सोयाबीन टोटल पाण्यात गेलेली, कारण की आपण माया रानाची दखल घ्यावी, अन्यथा प्रशासनाला इथं कळवावे, पंचनामा करावे, एवढीच मी कळकळीत नम्र विनंती आणि आमच्या खर्च झालेल्या या भरपाई करून द्यावी.
चलून दाखवता येईल थोडं वाटण बसलास का काय?
बर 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 हे बघा साहेब, हे पाणी तुम्हाला वाटत बसलो का?
बघा शेतकऱ्याची परेशानी बघा.
हे माझ्या रानात पाणी ते सर. हे बघा, गळ्यात कल पाणी, अक्षरशः म्हणजे दोन एकर सोयाबीन टोटल पाण्यात गेलेले.
बघा हे काय अख्खं शेत पाण्यात आहे बघा.
आमदार साहेब, वाटलंच तर तुमच्या फंडातून मला भरपाई द्यावी, ही कळकळीची विनंती. का शेतकऱ्यांनी जागाव का मराव, काय करावं ते तुम्हीच सांगा गाड्या आता.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.